नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मोदींसोबत तीस कॅबिनेट मंत्री, पाच स्वतंत्र प्रभाराचे राज्यमंत्री आणि छत्तीस राज्यमंत्री अशी एकूण बहात्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या वाट्याला दोन कॅबिनेट तर चार राज्यमंत्रीपद आली आहेत. सात खासदार असूनही शिंदे गटाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालेले नाही, तर एकही खासदार नसताना आठवलेंना पुन्हा राज्यमंत्रिपद मिळाले आहे. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या खासदाराला मात्र मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालेले नाही. यावरून अजित पवार नाराज झाले आहेत. अजित पवारांच्या नाराजीनंतर महाराष्ट्रात मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळ विस्ताराची घोषणा केली आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे. लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्याने महायुतीतील नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जाणार आहे. विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याच्या दृष्टीने सरकारने तयारी केली आहे. यावेळी तिन्ही पक्षातील काही आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे. रस्त्यांप्रमाणे मंत्रिमंडळ विस्तार लवकरच होईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली आहे. तर जाता जाता काहींना खुश करण्याचा प्रयत्न असल्याची टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे. एवढेच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज आमदार खासदारांची बैठक होणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कसे सामोरे जायचे, कोणत्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करायचे यावर चर्चा केली जाणार आहे. तर लोकसभेत किती मतदान कोणाला झाले याचा देखील आढावा घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेला उमेदवारी उशिरा घोषित न करता लवकर उमेदवारी घोषित करण्यासाठी तयारी सुरू आहे. तसंच विधानसभेला खासदारांची कशी मदत होईल याचे प्लॅनिंग केलं जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच विधानसभेला खासदारांची कशी मदत होईल याचंही प्लॅनिंग केलं जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे शिवसेना भवनात उद्धव ठाकरे गटाची महत्त्वाची बैठक सुरू आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत प्रमुख नेते, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, खासदार, आमदार यांची बैठक होती. या बैठकीत लोकसभा निवडणूक आढावा आणि विधानसभेची तयारी याविषयी चर्चा केली जात आहे. बैठकीसाठी अनिल देसाई, आदित्य ठाकरे, संजय राऊत, विनायक राऊत, प्रियंका चतुर्वेदी, सचिन अहिर दाखल झाले आहेत.